हा तर टाकतो वगैरे असं. हा, याने सुगंध येतो याला वास.
कम से कम आता आपण 10-12 जण आहे, तर त्या हिशोबाने आपण 3 एक किलो चिकन घेतलेलं आहे. दुप्पटीचा ब्लब बोलतो आपण. आणि दुप्पटीचा ब्लब बोलण्याचं कारण, ठीक आहे, मी तर आज आपण बनवतोय Popti.
हा. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. मित्रांनो, पहिल्या भागमध्ये तुम्ही बघितलं मस्तपैकी आपण भात काढणी कशी असते आणि भात मळणी कशी होते, हा पूर्ण व्लॉग आपण केला होता. तसाच एक भन्नाट असा व्लॉग आपला आता येतोय, तो म्हणजे पोपटीचा. आता Popti ही काय असते हा प्रश्न सगळ्यांनाच आहे आणि मला पण आहे. त्यासाठी आपण आहे का नाही आता मस्तपैकी हा व्लॉग पूर्ण बघणार आहोत. तुम्ही माझ्या संग हा व्लॉग अख्खा बघावा. आता तुम्ही तर पहिल्यांदा ही बघा की आपला दादा म्हणजे दादा आणि आमचं सर एकदम क्वालिटीमध्ये ढोलकी वाजवतात. तुम्ही एकदा बघा, म्हणजे तुम्हाला पण मस्तपैकी फील येईल, मस्तपैकी नाचावं वाटेल. तर चला मस्तपैकी आपण आता ढोलकी बघूया आणि मस्तपैकी Popti कशी असते हे जाणून घेऊया. चला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आत्ता आपण करतोय Popti. आणि मी तर काय नॉनव्हेज खात नाही, मी माणूस आहे व्हेज, शाकाहारी माणूस. पण आता जी Popti असते ती कशी असते आणि कशी बनवतात आणि त्याची पण चव लय भारी असते असं म्हणतात. मला तर खाऊ वाटेल, पण मी काय शाकाहारी माणूस आहे त्यामुळे खाणार नाही. पण त्याची जी पूर्ण प्रोसेस असते, जी कसं <clears throat> त्याला काय काय साहित्य वगैरे लागतं ते सगळं आपण आता बघणार आहे. मी तुम्हाला दाखवतोच, फक्त नीट बघा. म्हणजे तुम्हीसुद्धा जर तुम्हालासुद्धा माहीत नसेल Popti वगैरे कसं बनवायची तर तुम्हाला नक्कीच समजून जाईल आणि तुम्हीसुद्धा तुमच्या रानात किंवा घरी Popti बनवताल. तर चला मग आपलं आता प्रोसेस बघूया. तर दादा तुम्ही काय करताय?
काय ना, आता ना आपण आलो गावी बरं ना.
हां.
त्या Popti म्हणतो आपल्याकडे कोकणात Popti म्हणतो आपण, Popti.
हां.
ती Popti हा भामरुडाच्या पाल्यामुळे लय फेमस आहे. ह्याच्याने त्याला टेस्ट येते.
बरोबर.
बरं, मडक्यात आपण चिकन, अंडी, बटाटे, शेंगा ह्या टाकायच्या असतात आणि हा भामरुडाच्या पाल्यामुळे त्याला टेस्ट येते.
हां.
तुम्ही आता पुढची प्रोसेस बघाल ना तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की ह्याचं काय व्हॅल्यू आहे ती.
बरोबर. हां. म्हणजे नक्की पोपटीचा अर्थ कळेल. नक्की नक्की.
हा बरोबर आहे, बरोबर, नक्की. हो.
ते मित्रांनो बघू शकताय तुम्ही. तर
Popti आणि आपण गावाला ह्याला काय हे मांगुरचा पाला म्हणतो, मांगुरचा पाला म्हणतो.
भामरुडाचा पाला,
बाबा.
त्याचा वास बघा ना कसा आयुर्वेदिक कसा वास आहे बघ, आयुर्वेदिक वास आहे एकदम पूर्ण.
आयुर्वेदिक, आयुर्वेदिक. ठीक आहे.
मला वाटतं ह्या बऱ्याच गोष्टी या उपयोगी पडतात रे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम भारी असं आता आपण Popti करणार आहे. Popti म्हणजे नक्की काय, लय खूप जणांना Popti म्हणजे काय माहीत नाहीये, बरोबर ना?
हां, कोकणा साईडला खूप जणांना माहिती की पोपटी म्हणजे काय आहे, कारण की त्या साईडला खूप ठिकाणी होतात, आपल्या ठिकाणी आमच्या साईडला होत नाहीत, पण त्यामुळे काही जणांना पोपटी याचा अर्थ कळत नाही आहे.
कोकणात माहिती आहे तुमच्या तिकडे आता.
तर त्याचा अर्थ तुम्हाला नक्कीच लवकरच समजेल. ओकेमध्ये तुम्हाला दाखवतो.
असं टाकू.
आई काय एवढं टाकू नको, थोडं थोडं घे. तो असं काही माहिती आहे का तुला कसं करायचं माहिती आहे? असं सर्व साईडने ना चिपकवायचा आहे तो पाळा.
असा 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 करून पूर्ण असा असा असा.
हा तो गाठा मारलाय.
बटाटे आणले का? बटाटे पण नाही आणले.
हा हा मग टाक. ते खालचा जरा तोडला असता तर बरं झालं असतं. हा आज आपण बनवतोय Popti.
आणि दाखवा.
आमच्याकडे याला काय म्हणतात, काय बोंगा मोंगा मोंगा मोंगा. तर आपण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे फक्त असं काही चिकन म्हणजे स्पेसिफिक नाही, तर शेंगा, अंडी, बटाटी हे पण आपण म्हणजे एक व्हेजिटेरियन टाईप पण आपण खाऊ शकतो. अंडीची गरज नाही, बटाटी आणि शेंगांचं पण आपण करू शकतो. पण स्पेशली Popti म्हटली की नॉनव्हेज हा एक प्रकार आहे वेगळा. तर आपल्या म्हणजे आपण किती जण ह्या प्रमाणे करतोय त्याप्रमाणे आपण चिकन किंवा कोणतीही वस्तू घेतोय ते क्वांटिटी प्रमाणात घ्यायची असते. क्वांटिटी कमी जास्त ते आपल्या हिशोबानुसार आहे. तर आपण आता सुरुवात करतोय चिकन. ठीक आहे, कमसे कम आता आपण 10-12 जण आहे तर त्या हिशोबाने आपण 3-1 किलो चिकन घेतलेलं आहे. याचे मोठे पीसेस ठेवण्याचं कारण असं आहे की ते त्यांनी म्हणजे ते व्यवस्थित प्रकारे शिजतात त्यामध्ये आणि त्यांनी खायला पण एक वेगळी चव येते. चिकन आणल्यानंतर त्याला एक म्हणजे आपापल्या पद्धतीनुसार लोक मॅनिग्रेट करतात आणि जसं मसालेदार मग मसाले वगैरे ॲड करायचे असतात. तर नॉर्मली दही वगैरे टाकून पण आपण करू शकतो. पण आम्ही आता सध्या फक्त गरम मसाला आणि मीठ आणि साधं फक्त थोडे मसाला टाकून आपण त्याला एक बनवलेलं आहे. याला थोडा वेळ ठेवावा लागतं, एक 15 ते 20 मिनटं. त्यानंतर तोपर्यंत हा
म्हणजे पोपटीत का? पोपटीत 15 मिनिट ठेवावं लागतं का?
नाही नाही पोपटीनंतर हे आता सध्या आपण बनवून ठेवलेलं आहे त्याचं सारण आपण बोलू शकतो. त्यानंतर त्याला एक वेगळं बनवून ठेवल्यानंतर Popti बनवण्यासाठी जे साहित्य सर्वात महत्त्वाची गोष्ट हे आहे मटकं. ठीक आहे, ह्या मटक्यामध्ये आपण सर्व ॲड करणार आहेत. तर त्यामध्ये आता सर्वात पहिलं काय आहे ना की मडकं घेतल्यानंतर आपल्याकडे हा बघा तुम्ही बघू शकता हा पाळा जो आहे याला आमच्याकडे भांबरूट म्हणून बोलतात.
बांबरूड.
ठीक आहे, हा भांबरूटचा जो पाळा आहे ना याला एक विशिष्ट प्रकारचा जो सुगंध आहे, त्यांनी तो टाकल्यानंतर आणि त्याच्यामध्ये त्या बाकीचे साहित्य जे आपण बनवतोय ते टाकल्यानंतर त्याला एक विशिष्ट प्रकारची चव येते, एक सुगंध वेगळ्या प्रकारचा येतो आणि एक खाण्याची टेस्ट असते ती एक वेगळ्या प्रकारे होते.
ते आयुर्वेदिक पण असतं.
हा आयुर्वेदिक पण असतं.
तर अशा प्रकारे आता आपण काय करणार आहे की मटक्यामध्ये ही भांबरुडाचा जो पाळा आहे, ठीक आहे, तो पहिला थोडाफार खालच्या तळभाग साईडला आपण लावणार. त्यानंतर मग त्यामध्ये आपण जशा प्रकारे शेंगा आणल्या आहेत त्या शेंगा थोड्या ॲड करणार. आपण अंडी घेतलेली आहेत तर ती अंडी आपण त्यामध्ये टाकणार. त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये ते भांबरूट जो आहे तो टाकणार. म्हणजे अशा प्रकारे आपण थोडं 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 सर्व ॲड करत राहणार आणि म्हणजे चिकन वगैरे ह्या सर्व गोष्टी आपण ॲड करत राहणार ह्या पूर्ण. आणि पुढची प्रोसेस जी आहे ती एकदा आपण हे ॲड केल्यानंतर आपण पुढे याला कसं करतात ते आपण समजून घेऊया. ठीक आहे. तर आपण आता फक्त तयारी चालू आहे या गोष्टीची. आपल्या चवीनुसार हे लोक मीठ, ओवा मी स्पेशल टाकतो, कारण की त्याने काय असतं की जर आपण नुसतं असं बनवलं तरी पण ते चविष्ट बनतं, पण काय होतं त्याने आपल्याला थोडासा ॲसिडिटी किंवा गॅसचे त्रासच होतात, तर ओव्याने त्याला एक आपल्याला तो त्रास होत नाही.
बरोबर.
ठीक आहे. तर आपण आता हे आमचे विश्वजित महाडिक आहेत, तर ते आता पोपटीची तयारी चालू करतायत ॲक्च्युली. तर ते आता आपण जसे जसं होईल तसं तसं पुढची आपण प्रोसेस करतात. आता नॉर्मली आम्ही चिकन आहे ते आम्ही आता डायरेक्टली ॲड करतोय तिकडे. हां, पण आता कसं असतं काही वेळेला जर आपल्याकडे जर आपल्याला व्यवस्थितपणे अजून करायचं असेल तर हे एक केळीचं पान आहे, <clears throat> त्याच्या पण छोटे छोटे तुकडे करून एक एक सिंगल पीस पण आपण त्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थितपणे असे बांधून त्याच्यामुळे टाकू शकतो. ठीक आहे. म्हणजे ते एक सेपरेट पीस प्रत्येकाला असं बनवू शकतो, पण आपण आता सध्या एकत्रच मिक्सर करतोय आणि ते ॲड करतोय.
टाकून घे, मग मी पसरवतो.
आता बघा, तुम्ही बघितलं असेल की पहिलं आपण भांबरूट टाकलं, त्याच्यावरती आपण शेंगा, अंडी टाकली, आता चिकन टाकले. आता पुन्हा आपण त्याच्यामध्ये थोडं केळीचं पान आता परत ॲड करणार, म्हणजे का ते एक लेअर बनावी. आणि जेव्हा आपण त्याला जेव्हा ॲक्च्युली आपण त्याला म्हणजे तयार म्हणजे पुढची प्रोसेसला घेऊ तेव्हा ते असं निघालं नाही पाहिजे. त्यामुळे त्यात एक पॅकिंग, जशी आपण बोलू शकतो, एक टाईट पॅकिंगसाठी आपण ते वस्तू दाबून जेवढ्या करता येतील तेवढ्या आपण करतोय.
बरोबर, म्हणजे सगळं बसलं पाहिजे.
आता सुरुवात करतोय की आता पोपटीचं आपण जे सामग्री आहे ती आपली तयार झाली आहे. आता आपण तिला पुढे शिजवण्यासाठी आपण तयार करतोय. तर मटक्यामध्ये भरल्याप्रमाणे त्यानंतर ह्याला उलटं केलेलं आहे आपण.
म्हणजे ती मटक्यात सामान होतं ते सगळं आता उलट.
ठीक आहे. हां, त्याच्यामध्ये पूर्ण पॅक केलं त्याला आपण.
हा
ठीक आहे. म्हणजे ते जे आपण आतमध्ये मटेरियल टाकलेले आहेत ते काही खाली येऊ शकत नाही, तर त्याच्या प्रमाणे पॅक केलेलं आहे आपण.
हा, बरोबर.
आता आपण त्याच्या आजूबाजूला पूर्णपणे याला आपल्याकडे पेंडा बोलतात, ठीक आहे, आणि लाकडं याच्याने पूर्ण आपण पॅक करणार त्याला.
हा हा, बरोबर.
ठीक आहे, कारण की ते पॅक केल्यानंतर त्याला आपल्याला आता आग लावणार आपण त्याने आणि जेवढा मॅक्झिमम टाइम आपल्याला करता येईल ही गोष्ट, कारण की ते आतमध्ये शिजायला खूप वेळ लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे, तर आता हे आपले रुपेंद्र सालवी आहेत, ते आता पूर्ण पूर्ण पॅक करतील या मटक्याला, पेंडा लाकूड
बरोबर. हा. हम्म. चारी साईडून म्हणजे हे पेंड.
पूर्ण पॅक करणार. हा, आणि लाकडं वगैरे ऍड करत राहणार आणि जेवढं मॅक्झिमम, कारण की त्याला जेवढी जास्त आपल्याला शेकता येईल किंवा आपल्याला भाजता येईल तेवढं भाजायचं आहे, कारण की त्या भाजण्यामुळे आतमध्ये ते पूर्णपणे शिजलं जाईल.
हम्म. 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 हा. बरोबर.
45 मिनिट्सचा टायमिंग आहे.
45.
कमसे कम हा, तर कमसे कम 45 मिनिटं आपल्याला ह्या हे जाळत राहायचं आहे.
45.
हा.
त्यानंतर ते आपलं आतमधलं जे पूर्ण जी Popti आहे ते पूर्णपणे शिजेल आणि मग पुढचं की त्याला
हा.
ए थांब रे, पेटू.
व्यवस्थितपणे चव येईल, त्या भांबरुटाची चव जी आहे ती
हा, पेटू नको.
हा.
त्याच्यामध्ये मिक्स होईल आणि ते शिजेल आणि मग खाण्यासाठी ते आपल्याला तयार होईल.
तयार होईल. बरोबर.
हे तुम्ही बघू शकता,
ते अजून पेंड भरपूर लावायचं आहे.
हा.
हा तुम्हाला नॉर्मल बल्ब सारखा दिसत असेल, पण गावी आमच्याकडे थोडंसं जरा लोड सेटिंगचा वगैरे इश्यू असतो, तर लाईट जात असतात रात्री अपरात्री.
हा. बरोबर.
दिवसाचं असेल तर ठीक आहे, एक वेळ मॅनेज होऊ शकतं, पण रात्री अपरात्री कधी गेलं तर मग आपण काय करणार?
हम्म. हम्म.
मग त्यासाठी हा जो बल्ब आहे ह्याकडे, याला ॲक्च्युली चार्जिंग बल्ब बोलतात, पण आमच्या गावच्या साईडला याला थुकपट्टीचा बल्ब बोलतात.
हम्म. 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 हा.
आता याचा थुकपट्टीचा बल्ब बोलण्याचं कारण ठीक आहे मी तुम्हाला दाखवतो.
हा. हम्म.
तर ठीक आहे, डेमॉन्स्ट्रेशन आहे.
हा.
त्याची तुकी लावायची आणि हा असा थळ असतो, तर याला मग आपण कुठेही कॅरी करू शकतो, म्हणजे तुमच्या एमर्जन्सीच्या वेळेत हा तर तुम्हाला हे उपयुक्त आहे.
हम्म. हा. हा. कुठेही जाऊ शकतो म्हणजे घेऊन. बरोबर.
फक्त याला कसं आहे की थूक संपली की
नाही टाकायचं
हा.
पुन्हा थूक लावायची. बोला आमच्या गावाच्या साईडला स्पेशल याला थूकपट्टीचं बल्ब बोलतात.
हा. थुकपट्टीचा ब्लॉग मध्ये.
ठीक आहे, तर आता आपण तयार होतोय ऑलमोस्ट.
हम्म. हा.
आपण चारी साईडने याला पॅक केलेला आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता.
बरोबर.
आता आपल्याला कमीत कमी याला शिजण्यासाठी 45 मिनिटाचा वेळ आहे लागणार आहे.
हम्म.
ठीक आहे, तोपर्यंत छानपैकी सर्व मुलं जमलेली आहेत.
हम्म.
प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी वेळ काढून येतो.
हम्म.
ठीक आहे, म्हणजे हे काय असं म्हणजे मोठं नाही आहे की बनवणं, ते आपण कुठे जाऊन बनवू शकतो, पण एक काय असतं हा, तर ते आपली संस्कृती कुठे ना कुठेतरी आता ती मिटत चाललेली आहे.
बरोबर आहे. पण आजकाल आजकाल खूप कमी प्रमाणात Popti वगैरे भेटते. मिटत चालले. हम्म.
पण आम्ही कधी असं गावी आलो सर्वजण, म्हणजे भावंड, मित्र परिवार, तर आम्ही अशा प्रकारचं थोडंसं काहीतरी करतो जेणेकरून आपल्याला वेगळं पण भेट टिकवता येईल आणि त्यातूनच एक थोडे छोट्या मोठ्या गप्पा गोष्टी, कारण हे आता तयार होईपर्यंत काय करणार, मग थोडासा एक गप्पा गोष्टी जमतात आणि थोडासा वेळ निघून जातो.
हम्म. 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 हम्म.
आता 2 दिवसासाठी आपण येतो, भेटतो आणि मग त्यानंतर त्या गोष्टी होतात. आता आपण Popti साठी जी आगीसाठी चालू करतोय, हे आपले आमचे विकास निकम, ठीक आहे, हे पुण्यावरून स्पेशल आले Popti खाण्यासाठी.
हा.
ठीक आहे, तर हे असं चालू झालेलं आहे. आता हे आपल्याला कमीत कमी 45 मिनटं आपल्याला ही प्रोसेस चालू ठेवायची आहे.
अशी म्हणजे जाळ टाकत राहायचं.
हां, कंटिन्यू.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय दादाने सांगितल्याप्रमाणे पोपटी शिजायला फक्त आणि फक्त 45 मिनिटाचा अवधी आहे. आता तोपर्यंत काय करायचं म्हणून आम्ही सगळी मस्तपैकी एकत्र बसलो. आता एकत्र बसलो तेवढ्यातच दादांनी म्हणजे काकांनी आम्हाला भूताच्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. तर मित्रांनो तुम्हाला जर माहीत नसेल तर मुंजा हा चित्रपट जो होऊन गेला आहे तो पण कोकणातलाच आहे. आता त्या सगळ्या गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण कसं आहे आपला ब्लॉग लय मोठा होईल, आपल्याला ब्लॉग थोडासा कमी करायचा आहे. आणि जर तुम्हाला खरंच भूताच्या गोष्टी ऐकायच्या असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, म्हणजे त्याचा सेपरेट व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी टाकेन. आणि असाच आपल्या भूताच्या गोष्टी ऐकत ऐकत कधी आपली 45 मिनिटं संपली आणि आपली पोपटी तयार झाली कळलंच नाही. चला बघूया पोपटी कशी झाली ते.
टायमर.
हा सर्व बाजूला कर है ना, तिथं परत ठेवून मग डायरेक्ट पलटी मारू द्यायचं है ना.
हा
केलीच्या पाना पलटी मारू का तू?
हा नाही.
ती परात ठेव खाली आणि त्याच्यावर केळीचं पान ठेव पाहिजे तर.
हा,
समजलं?
ह्या साईडला पाणी ठेव, जो फुटलाय ना त्या साईडला ऐकलास?
इकडनं काठी जर जरा दाबून दोन साईडने काठी पकडा पाहिजे अशी दाबून, तेव्हा पलटी मारू.
Popti लावायची असते. सव्वा तास तरी.
इथू वरतून वरतून असं फोड, म्हणजे वरतून वरतून फक्त काढायला.
खाली पाला कमी पडला.
हो, होईल होईल होईल, काय नाही होणार.
शिजलाय शिजलाय शिजलाय
शिजलाय तो.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
शिजलाय, चांगला शिजलाय.
अहो, सव्वा तास झाला.
शेंगा खाली, शेंगा शेंगा प्रॉपर आहेत मध्ये, वरच्याच जरा हे झाले.
पाव.
आणलं कोण करतात हे?
दोन दोन किलो माझे कसे
भया घे.
ती माझ्या खाली काढ, खाली खाली काढ, तिथंच काढ.
मग मला त्या कपच्या फेक तू ठेवून येऊन ये.
तर अशा प्रकारे आपण बघू शकता ही आपली पोपटी तयार झालेली आहे. ठीक आहे, तर थोडंसं जरा जास्त वेळ गेल्यामुळे आपलं जरा बघू शकता इथे <laughs> मटका जरा फुटला, थोडा वेळ जास्त जास्त आला गप्पा गोष्टींमध्ये, पण हे असं पूर्णपणे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे चिकन वगैरे अशी छानपैकी तयार झालेले आहेत आणि आज चांगल्या प्रकारचा सुगंध तुम्ही बघू शकता, येऊ शकतो, येतोय चिकनला.
व्हिडिओ काढले ना बाबा.
ठीक आहे, ह्या शेंगा वगैरे ज्या आहेत ना ह्या छानपैकी अशा हे झालेल्या आहेत, शिजलेल्या आहेत.
बाबा
शेंगा बटाटा वगैरे काय टाकतं म्हणजे काय?
नाही, आपल्या खाण्यासाठीच, बाकी काय नाही. शेंगा बटाटा म्हणजे असं विशेष नाही, खाण्यासाठी. तर हे बघा, हे असं एकदम छानपैकी बघा, पूर्ण छानपैकी तयार झालेलं आहे.
बाबा कुठे बाबा?
वा, मस्त. हे बघा, हे आहे ना, खूप छानपैकी शिजलेलं आहे.
पूर्ण चिकन शिजले सगळं.
सर्व रेडी आहे.
झालं 12 वाजलं.
हे आता पूर्ण रेडी झालेलं आहे. फक्त आता आपल्याला फक्त सर्व करून खायचं आहे, बाकी काही नाही आहे.
म्हणजे सगळ्यात घेऊन खायचे फक्त.
हां बस, बाकी काही नाही आहे. छानपैकी या शेंगा.
शाकाहारी माणसांनी कसा आस्वाद घ्यायचा मग?
हा
शाकाहारी माणसांनी
कोणी शाकाहारी माणसाने जर घ्यायचं असेल ना तर फक्त तुम्ही शेंगा अशा प्रकारे, बटाटी, ठीक आहे, असं तुम्ही टाकू शकता आणि खाऊ शकता.
म्हणजे असंच करून Popti करून फक्त ती चिकन बाहेर काढून अंडी बाहेर काढून ते सेम.
हो, सेम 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 काही. हां, म्हणजे त्यामध्ये फक्त आपल्याला जे व्हेज आयटम आहेत ना तेच फक्त आपल्याला टाकायचे आहेत आणि खायचे आहेत, असं आहे. हे फक्त आता कसं आहे, बाकी सर्व लोक नॉनव्हेज हे आहे, त्यामुळे आपण नॉनव्हेज स्पेशल बनवलं आहे.
बरोबर. किती दिवसात बनवलं तुम्ही म्हणजे?
नाही, आम्ही असं काही नाही, पण हे ॲक्च्युली कसं आहे, हा जो भामरूटचा पाला जो मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा फक्त थंडीच्या दिवसामध्ये येतो आणि त्यामुळे तो त्याची स्पेशालिटी आहे. Popti ही खरं म्हणजे थंडीमध्येच अशी स्पेशली बनवली जाते, बारामाही नाही बनत ही. ही फक्त थंडीमध्येच बनते, कारण तो जो भामरूटचा जो पाला आहे किंवा ती जी वनस्पती आहे ती फक्त हिवाळ्यामध्येच येते आणि मग तिचा यूज करून ही Popti बनवली जाते.
बरोबर.
आता हे आपण घरी पण बनवू शकतो, असं काही नाही की आपल्याला फक्त मटक्यामध्येच बनवायचं आहे. हे आपण घरी पण बनवू शकतो एका टोपामध्ये टाकून वगैरे. घरी पण बनवू शकतो आपण एका टोपामध्ये वगैरे हे करू शकतो. पण हे एक जरा एक वेगळी मजा, एन्जॉयमेंटसाठी आपण हे बनवतो. तर आता आपण सुरुवात करूया.
घेऊया, खाऊया.
हो, सर्व करूया आपण सर्वांना आणि एन्जॉय करूया आपण आपली Popti. Thank you.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही आत्ता बघितलं असेल की Popti जी असते ते आत्ता आपल्याला दादांनी सांगितली, पूर्ण त्याची ऑल ओव्हर माहिती सांगितली आणि त्यांनी खाऊन पण दाखवलं आणि त्याची चव पण दाखवली. आता विषय कसा आहे, मी स्वतः तुम्हाला दाखवलं असतं त्याची चव वगैरे कसं आहे, म्हणजे कसं लागतंय भारी एकदम क्वालिटीमध्ये. <clears throat> पण कसं आहे, मीच खात नाही, मी शाकाहारी माणूस आहे. जेव्हा शाकाहारीची Popti बनेल, म्हणजे ते बटाटा असेल किंवा पावटा असेल किंवा अन्य जे पदार्थ असतील त्यात ते टाकून जेव्हा बनवेल व्हेज, तेव्हा मी नक्कीच तुम्हाला खाऊन दाखवेन. पण तुम्ही 100% तुम्ही नॉनव्हेज असाल तर तुम्ही नक्की Popti बनवा. आपली ही संस्कृती आणि ही जुनी संस्कृती मित्रांनो ही मिटता कामा नये, कारण की आजकाल खूप ही जी Popti आहे ती आजकाल मिटत चालली आहे प्रत्येक ठिकाणी. आज मला तर अर्थसुद्धा माहीत नव्हता Popti म्हणजे नक्की काय हे सुद्धा माहीत नव्हतं. तर अशा खूप लोकांना Popti म्हणजे नक्की काय हे माहीत नाही आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा आता जी प्रोसेस तुम्हाला पहिल्यापासून जी शेवट प्रोसेसपर्यंत पोपटीची प्रोसेस सांगितली ती तुम्ही नक्की बघा, पूर्ण बघा, डिटेल्स तुम्हाला नक्कीच कळतील. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरी किंवा रानात मित्रांबरोबर ऑल ओव्हर फॅमिलीसोबत तुम्ही ही Popti बनवा आणि त्याचा आस्वाद घ्या. आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी तुम्हाला काहीतरी वेगळं मी नक्कीच तुम्हाला दाखवत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये. आपले असे कोणतेही व्हिडिओ नाही की त्यात मी तुम्हाला काही वेगळं दाखवत नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपला वेगळापण आहे. त्यासाठी आपल्या youtube चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भरपूर लोकांपर्यंत आपले ही व्हिडिओ शेअर करा, म्हणजे कसं त्या लोकांपर्यंत आपले ही व्हिडिओ पोचेल आणि त्यांनासुद्धा Popti म्हणजे काय हे सुद्धा कळेल आणि त्याचा आस्वादसुद्धा घेता येईल. तर चला मग आता मी पण Popti नाही खात, पण मी आता मस्तपैकी तांदळाची भाकरी आणि भाजी खाणार आहे आणि आपल्या पुढच्या प्रवासाला निघणार आहे. म्हणजे थोडंसं अजून काय आपण जी व्हिडिओ बनेल किंवा काय व्हेज असेल ती माझ्यासाठी ते मी आत्ता खाईन आणि नंतर मग काहीतरी अजून स्पेशल काय होतंय का आपल्या ह्या व्लॉगमध्ये तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवतो. तर स्किप करू नका, अजूनसुद्धा काही आहे ते तुम्हाला मी फक्त दाखवतो. चला.